नवरात्र उत्सव आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय, पण दरवर्षीप्रमाणे यंदा बाजारपेठा काही फुललेल्या दिसत नाहीयेत. कोरोनाचं सावट यंदाच्या नवरात्र उत्सवावर देखील बघायला मिळतंय. सतरा ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या नवरात्रोत्सवासाठी आणि दसऱ्याच्या सणासाठी बाजारपेठांमध्ये काही दुकानं अशी सजली आहेत. कोरोनाचा काळ असल्यानं दुकानदारांनी ग्राहकांवर सवलतींचा वर्षाव केलाय. सॅनिटायझर आणि मास्कही फ्री दिले जात आहेत. पण एवढं करूनही ग्राहकांनी बाजारपेठांकडे पाठच वळवली आहे.
नवरात्र रहेगा, दिवाली रहेगा तो तीन गुना व्यापार होता है और अभी पच्चीस टका व्यापार है. जो रेगुलर व्यापार से पच्चीस परसेंट व्यापार है, वो भी समझो खर्चा सब हम टूट रहा है. जो आदमी का खर्चा, भाड़े का खर्चा, वो भी निकलता नहीं है.
दसऱ्याच्या निमित्तानं खरं तर कपडे, वाहनं, इलेक्ट्रॉनिक वस्तू, सोनं, चांदी मोठ्या प्रमाणात खरेदी केली जातात. मात्र यंदा असं चित्र दिसत नाहीये. अनेक जण ऑनलाईन खरेदी करायला प्राधान्य देत आहेत. याचा थेट परिणाम दुकान व्यावसायिकांवर झालाय.
नाही, शक्यतो ऑनलाईनलाच भर देतो आम्ही. खरं काही गोष्टी अशा आहेत की नाहीत ऑनलाईन म्हणजे अवेलेबल होत नाहीत, की ज्या व्हरायटी आपल्याला हव्या आहेत किंवा काही, तर त्याच्यासाठी आम्ही मग इथे येतो.
टेन पर्सेंटच कस्टमर आहे, म्हणजे जे हंड्रेड पर्सेंट कस्टमर असायला पाहिजे त्याच्यातलं फक्त टेन पर्सेंट आहे. ते सुद्धा जे अगदीच ज्यांना गरज आहे तेच लोक करतायत.
दरम्यान पारंपरिक आणि देवीच्या वस्तू घेण्यासाठी मात्र महिला वर्ग आवर्जून दुकानात येतोय.
कोरोनामुळे आपलं हे म्हणजे कसं भेटत नाही ना सध्या आणि ऑनलाईन पण जास्त महाग भेटतात आपल्याला. मग इकडे येऊनच आम्ही दादरला नेहमीप्रमाणे खरेदी करतो आहे.
कोरोनामुळे आधीच गरबा, दांडिया आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रमांवर गंडांतर आलंय. आता खरेदीकडेही ग्राहकांनी पाठ फिरवल्यानं नवरात्रोत्सवातली रंगतच कमी झालीय. मेघा कुचिक, zee चोवीस तास, Mumbai.